माझा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यक्ती की विचार. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका नाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर है. जिसने मानव जाति को चमकाया उसका नाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर है. जगाला सर्वप्रथम क्रांतीचा आणि शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध. मृत्यूच्या मैदानात, मर्दाच्या मनगटात आणि दह्याच्या धुंदीत झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज. काळ्या छातीवर अभिमानानं दरी कोरणारे मावळ्यांचे बछडे. विठू माझा लेकरू वाळा, संगे गोपाळाचा मेळा असे म्हणणारे संतांची संत भूमी. मी जातीवाद विरोधात बंड पोकारतो असे म्हणणारे महान महात्मा ज्योतिराव फुले. राज्य घटनेचे शिल्पकार बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माता जिजाई, माता भीमाई, माता अहिल्याबाई, माता सावित्रीबाई या महान पुरुषांना, या महान मातांना मी सुष्टी राजेंद्र माने सर्वप्रथम अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, ज्यावेळी या भूमीमध्ये धर्म अधर्म मुकुट एक होऊ लागलं होतं, पाप पुण्याचा व्यापार सुरू झाला होता. अनेक वर्षापासून सातूरवरून व्यवस्था सुरू झाली होती. खालून जग सगळं दबलेलं होतं. चार वर्णामधून चार हजार जाती निर्माण झाल्या होत्या. चार हजार जाती निर्माण झाल्या होत्या. नदीच्या गोट्याला, गोट्यातल्या क्षणाला आणि भोजनाच्या पंक्तीला बघताच ताव आला होता. सामान्य माणसाचे कष्ट करण्याच्या आयुष्यावर अंगावर कोंब आले होते. कुणाला खायला भाकरी मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हतं, चालायला रस्ता मिळत नव्हता. एक रुपयाचं नाणं म्हणजे एका ताटाप्रमाणे वाटायचं. अशी तिथल्या माणसाची परिस्थिती निर्माण झाली होती. तिथल्या माणसाचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला आणि त्या महापुरुषाचे नाव बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब कोण होते? दलितांचे राजा होते, गरिबाचे आधार होते, रमाबाईचे पुत्र होते, महाराष्ट्राचे रक्त होते, अफाट धैर्य होते, मूर्तिमंत तेज होते. डॉक्टर बाबासाहेब हे वादळ होते, नावातच सादर होते. बाहेरून दगडासारखे, मनातून मेणासारखे, तीन शब्दात नमावणारे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करते. ओम बोलल्याने शरीराला ऊर्जा मिळते, पण मला असं वाटतं संशोधन करायचं असलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर करा, कारण की हे नाव ऐकलं तर अंगावर शायरी उभं राहतात, हृदयाचे ठोके वाढतात. कोणी विचारलं तर कॉलर टाईट करून सांगा जय भीम. ज्या देशात एका भाकरीच्या तुकड्यासाठी माणूस विकला जायचा पण त्याला विकत घेणारा कोणी नव्हता, अशा राज्यात, अशा महाराष्ट्रात डॉक्टर बाबासाहेबांनी इतिहास निर्माण केला. पुजारी कोणाच्या हाताखाली असतो? पुजारी ट्रस्टीच्या हाताखाली असतो. ट्रस्टी कोणाच्या हाताखाली असते? ट्रस्टी राज्य सरकारच्या हाताखाली असते. राज्य सरकार कोणाच्या हाताखाली असतं? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली असतो. केंद्र सरकार कोणाच्या हाताखाली असतं? केंद्र सरकार संसदाच्या हाताखाली असतो. संसद कोणाच्या हाताखाली असतो? संसद राष्ट्रपतींच्या हाताखाली असतो. राष्ट्रपती कोणाच्या हाताखाली असतो? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली असतो. संविधान कोणाच्या हाताखाली असतं? संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात. ज्ञान को ज्ञान को हर एक जुल्म को जला देता है. ज्ञान को ज्ञान को हर एक जुल्म को जला देता है. इंसान को इंसान को मिला देता है. इंसान को इंसान से मिला देता है. अरे, इस देश में नेता तो बहुत हो गए. अरे, इस दे, देश में नेता तो बहुत हो गए, उनको भी सलाह दिया, उनको भी सलाह दिया. अरे, हमारे एक आंबेडकर ने पूरा हिंदुस्तान हिला दिया, पूरा हिंदुस्तान हिला दिया. जय हिंद, जय maharashtra.